कल्याण शहरातील लाल चौकी येथील शारदा मंदिर संस्थेच्या मैदानात आज सलग तेराव्या वर्षाचा कब बुलबुल आनंद मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या मेळाव्यात पूर्व प्राथमिक आणि माध्यमिक विभागाच्या अनेक विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे खेळ, खेळणी आणि विविध प्रकारचे खाद्यपदार्थ यांचे स्टॉल लावले होते. या मेळाव्यात विद्यार्थ्यांनी मिसळ, मिसळपाव, उसळ, भेळ, लहान मुलांची खेळणी, लिंबू सरबत, पपईचा ज्यूस असेही स्टॉल लावले होते. या आनंद मेळाव्याचे उद्घाटन ठाणे भारत स्काउट गाईड संस्थेचे जिल्हा संघटक आयुक्त किरण लहाने यांच्या हस्ते झाले. यावेळी कल्याण भारत स्काउट गाईड संस्थेचे सचिव दिलीप तडवी, कल्याण भारत स्काउट गाईड संस्थेचे आयुक्त सपकाळे, शारदा मंदिर संस्थेचे उपाध्यक्ष विजय शिंदे सर, शारदा मंदिर संस्थेचे कार्यकारिणी सदस्य रमेश मोरे सर, शारदा मंदिर माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक आर डी पाटील सर, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक दत्तात्रय पटवर्धन सर आदी मान्यवर उपस्थित होते. दरवर्षी हा आनंद मेळावा संस्थेच्या मैदानात आयोजित केला जातो. या मेळाव्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना बाजारात खरेदी विक्री कशी करावी, नफा तोटा तसेच बाजारातील व्यवहार कसे असावेत याबाबत माहिती होते आणि त्यामुळे विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास होण्यास मदत होते आणि खरी कमाई काय असते याची विद्यार्थ्यांना माहिती होते, अशा प्रकारची प्रतिक्रिया प्रमुख पाहुण्यांनी व्यक्त केली. या आनंद मेळाव्यात तीनही विभागाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शारदा मंदिर संस्थेच्या प्राथमिक विभागाच्या वरिष्ठ शिक्षिका अपर्णा हर्षे आणि त्यांचे सर्व शिक्षक तसेच संस्थेचे सर्व शिक्षक आणि कर्मचारी यांनी हा आनंद मेळावा यशस्वी होण्यासाठी अथक परिश्रम घेतले.
पाणीपुरीचा स्टॉल लावला आहे. दरवर्षी म्हणजे होतो असा थोडा थोडा फायदा होतो.
शाळेचं कसं काय वाटतंय? कसं
शाळेत छान आहे, म्हणजे व्यवस्थित.
विद्यार्थ्यांना फायदा होतो का आनंद मेळावा?
होतो होतो.
मुलांना प्रोत्साहन येईल स्टॉलवरती नवीन नवीन पदार्थ घरगुती बाहेरून खाण्यापेक्षा.
काही झाली का विक्री आतापर्यंत?
आता एकच फर्स्ट.
काय फायदा होतो का विद्यार्थ्यांना?
विद्यार्थ्यांचा म्हणजे हेल्दी फूड भेटेल घरचं, बाहेर हाय हायजेनिक आणि हायजेनिक असतो ना.
शाळेबद्दल काय वाटतंय?
शाळा तर चांगलीच आहे.
सर, आम्ही स्टॉल लावलेला आहे पाणीपुरी आणि चायनीज भेल. आम्हाला प्रॉफिट झालेला आहे पस्तीस रुपये आणि आता आनंद मेळ्यात रास मजा येते आम्हाला.
हा.
आज आम्ही चायनीज भेल लावलेले आहे दहा रुपयाला. आज आम्हाला खूप आनंद होतोय. आज आम्ही चायनीज भेल विकतोय, तर कशी विकायची तेही आम्हाला कळतं. आता आमचा प चाळीस रुपये धंदा झालेला आहे. नमस्कार.
चटपटाचा आणि ढोकळ्याचा स्टॉल लावलेला आहे.
काय फायदा काय या स्टॉलमुळे?
सर, आम्हाला आनंद मिळतो.
आनंद मेळाव्यात काय कसं वाटतं तुम्हाला?
आम्हाला इथे खूप छान वाटते, कारण की आम्हाला इथे सगळेजण म्हणजे सपोर्ट सुद्धा करतायत. हा, शिकायला भेटते की कशी कमाई करायची, ते कसं फायदा होतो.
आतापर्यंत किती फायदा झाला?
आतापर्यंत झाले शंभर पर्यंत झालाय.
मी चायनीज भेळ खात आहे, खूप छान वाटते. मुलांचा उत्साह बघण्यासारखा आहे. मुलां मुलांना यातून जीवन शिक्षण मिळेल की स्वतः पदार्थ बनवून विकणे हा आनंद त्यांच्यासाठी फार वेगळा आहे. त्याच्यातून खरेदी विक्रीचा अनुभव त्यांना मिळेल.
आम्ही आप्पे घेतलेले आहेत, खूप पौष्टिक आहेत व इथे भरपूर स्टॉल लावलेले आहेत. आम्ही शारदा मंदिर शाळेमध्ये आहोत व खूप आनंद झाला आहे व शाळेच्या वतीने खूप चांगला उपक्रम इथे राबवण्यात आलेला आहे.
नववी मी नववी ब मधला आहे. आतापर्यंत तीनशे रुपये धंदा झालेला आहे.
नाव काय?
राज जगदीश भंडारे.
आनंद मेळाव्याचा काय फायदा होतोय का?
हो.
शाळे आमच्या शारदा मंदिर शाळेमध्ये दोन हजार अकरापासून कब बुलबुल सुरू केलं आणि आज तेरा वर्ष होऊन गेली आम्ही कब बुलबुल आनंद मेळावा आणि इतर उपक्रम राबवतो. या वर्षीचं वैशिष्ट्य असं आहे की आमची या वर्षी बालवाडीची मुलं सुद्धा या चळवळीमध्ये सहभागी आहेत. बनी टमटला या माध्यमातून एक त्यांना त्यांच्या अंगी स्वयंशिस्त, स्वावलंबन यावं यासाठीची ती चळवळ सुरू आहे आणि ती मुलंही यामध्ये सहभागी झालेली आहेत.
कोण कोण मान्यवर आहेत? मान्यवर कोण आले?
आमचे जिल्हा संघटक आयुक्त आहेत किरण लहाने सर स्काउटचे, त्यानंतर कल्याण भारत स्काउट गाईड संस्थे संस्थेचे सचिव आहेत तडवी सर आणि कल्याण भारत स्काउट गाईड संस्थेचे आयुक्त आहेत सपकाळे सर.
मिसळपाव सर,
आनंद मेळाव्यात येऊन आनंदच आनंद सगळीकडे पसरलेला आहे. आनंदी आनंदकडे वाटतंय.
सर, मिसळ
काय घेतलं, काय खरेदी केलं?
सगळे स्टॉल इतके छान आहेत, हे घेऊ की ते घेऊ.
काय घेतलं आता, काय खरेदी केलं?
आता छान गरमागरम वडापाव घेतलेला आहे. इथे मिसळ पण खूप छान दिसते, त्याची लालभडक तर्री बघूनही तोंडाला पाणी सुटलंय. आता पहिल्या स्टॉलवर आलेलो आहे.
मुलांनी खूप सुंदर स्टॉल लावलेत आणि वेगवेगळे आहेत स्टॉल्स आणि पैसे पण खूप कमी आहेत. मुलांनी जी प्राईस ठेवली आहे.
या उपक्रमाचा विद्यार्थ्यांना काय फायदा?
खूप फायदा होईल. मुलांना बचत कशी करावी, त्याच्यानंतर नियोजन कसं करावं हे सगळं समजेल आणि मुलं पण आनंद घेत आहेत, शिक्षक पण आनंद घेत आहेत.
Reporter Bharat Dalvi, K T V news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.